महायुतीमधील madha लोकसभेचा वाद कायम आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत आज पुन्हा एकदा सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस चर्चा करतील अशी शक्यता आहे. तर गिरीश महाजन हे मोहिते पाटील कुटुंबियांची भेट घेणार आहेत असं समजतंय. त्यामुळे या सगळ्या चर्चेदरम्यान सागर बंगल्यावरच्या बैठकीदरम्यान madha लोकसभेचा हा तिढा सुटतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण madha लोकसभेच्या या जागेवरून सुद्धा काहीसं नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. ओम, काय नेमकं या सगळ्या संदर्भात madha लोकसभेसंदर्भात घडू शकतं? सागर बंगल्यावर आज सुद्धा बैठक होतीये, आज तरी ती सकारात्मक होईल का?
रिद्धी, एक अपडेट आहे. आज किंवा उद्या या एक ते दोन दिवसामध्ये स्वतः मंत्री गिरीश महाजन, जे देवेंद्र फडणवीस यांचे संकटमोचक, भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात, ते स्वतः सोलापूरला जाऊन मोहिते पाटलांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत.
हम्म
आपण पाहिलं असेल, गेल्या अनेक दिवसांपासून madha लोकसभेबाबतचा जो काही प्रश्न आहे तो सोडवण्यामध्ये भाजपला कुठेतरी अपयश येत आहे असं सातत्यानं दिसतंय. वारंवार बैठका होत आहेत, मात्र तरी सुद्धा बाळराजे मोहिते असतील किंवा धैर्यशील मोहिते असतील, या दोघांनी जी भूमिका घेतली की आम्ही आता तुतारीवर निवडणूक लढवणार आहोत, या घोषणेनंतर कुठेतरी भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये तणाव असल्याचं पाहायला मिळतंय. रामराजे नाईक निंबाळकर असतील किंवा या सगळ्याच मंडळींनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता, मात्र त्या विरोधाला न जुमानता भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं निंबाळकरांची उमेदवारी पुन्हा एकदा जाहीर केली होती.
जी हम्म हम्म
यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माढ्यानं राजकीय वर्चस्वाला, राजकीय नेतृत्वाला आव्हान दिल्याची काही पहिलीच घटना नाहीये.
निश्चित
यापूर्वी सुद्धा मोहिते पाटलांच्या कुटुंबियांनी शरद पवारांना विरोध केला होता. विखे
अगदी, आणि त्याच्यामुळे थेट आता मोहिते पाटलांच्या कुटुंबियांची जेव्हा भेट घेतली जाईल ओम, तेव्हा नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. यानंतर बुलेटिनमध्ये पुढची बातमी आपण बघतोय. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकीमध्ये एकशे दहा उमेदवारांचे अर्ज हे वैध ठरलेले आहेत. पाच मतदारसंघांमधल्या एकशे एक्क्याऐंशी पैकी एकशे दहा अर्ज हे वैध ठरलेले आहेत अशी माहिती समजतीये. नागपुरातून त्रेपन्न पैकी सव्वीस अर्ज वैध ठरलेत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात आपण बोलूया. जितेंद्र, काय नेमकं घडतं? इतक्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आता वैध ठरलेले आहेत, या पुढची प्रक्रिया नेमकी कशी असेल?
नक्कीच रिद्धी, कारण ज्याप्रमाणे निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमध्ये पार पार पडते, म्हणजे पाच लोकसभा मतदारसंघामध्ये पार पडते. त्या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये आता एकशे एक्क्याऐंशी उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला होता.
हम्म
काल अर्जाची छाननी करण्यात आली, म्हणजे पडताळणी करण्यात आली आणि त्यानंतर एकशे दहा उमेदवारांचे अर्ज हे वैध ठरलेले आहेत पाचही जिल्ह्यामध्ये. यामध्ये सर्वाधिक जे उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेले आहेत ते रामटेकमध्ये आहेत, पस्तीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेले आहेत, तर नागपूरमध्ये सव्वीस उमेदवारांचे अर्ज हे वैध ठरलेले आहेत.
हम्म हम्म
महत्त्वाचं म्हणजे गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघामध्ये बारापैकी बाराही उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेले आहेत. आज आणि उद्या हे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस आहे, त्यामुळे आज आणि उद्या किती उमेदवार यापैकी अर्ज आपले मागे घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरलेलं आहे.
निश्चित. हम्म हम्म
आणि त्यानंतरच जे आहे ते खऱ्या प्रचाराला परवापासून म्हणजे एकतीस तारखेपासून सुरुवात होईल, कारण अनेक जण आहेत.
अगदी. आणि जेव्हा ही सगळी प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल तेव्हा पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.